गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये इचलकरंजी फेस्टिवल गेल्या 40 वर्षांपासून घोरपडे नाट्यगृह येथे भरवलं जातं. याला काही नागरिकांनी विरोध केला. माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार यांनी मध्यस्थी करून याच ठिकाणी फेस्टिवल भरवलं जाईल. या फेस्टिवलवर गोरगरीब नागरिकांचं पोट भरलं जातं. खेळण्याचे स्टॉल, खाऊचे स्टॉल मोठ्या प्रमाणात लागत असतात. गेल्या 8 दिवसांपासून या फेस्टिवलचे काम करत आहेत. त्यामुळे त्यांच्या पोटावर पाय आणू नये यासाठी तानाजी पवार यांनी मध्यस्थी करून त्याच ठिकाणी खेळण्याचे स्टॉल लावले जातील. तसेच कोणत्याही स्थानिक नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाईल, अशी ग्वाही तानाजी पवार यांनी दिली. तानाजी पवार यांनी नगरसेवक असताना सुद्धा गोरगरीब जनतेची कामं केली आहेत. दिवाळीचा बाजार सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गांधी पुतळ्यापर्यंत भरवला जातो. याला सुद्धा काहींनी विरोध दर्शवला होता. यावेळी सुद्धा तानाजी पवार यांनी मध्यस्थी करून हा बाजार वर्षानुवर्ष याच ठिकाणी भरवला जातो. त्या पद्धतीने इचलकरंजी फेस्टिवल सुद्धा गेल्या 40 वर्षांपासून नाट्यगृह चौकामध्ये भरवलं जातं. शहरातील नागरिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्त्या पाहण्यासाठी येत असतात व गणपती बघितल्यानंतर फेस्टिवलमध्ये खेळण्याचा व खाऊचा आस्वाद घेत असतात. त्यामुळे इचलकरंजीच्या वैभवात एक मोठी भर पडत असते. इचलकरंजी शहरातील मध्यवर्ती भाग म्हणून घोरपडे नाट्यगृह चौकाकडे पाहिलं जातं. या नाट्यगृह चौकामध्ये मोठ्या प्रमाणात फेस्टिवलचा आनंद नागरिक घेत असतात. तानाजी पवार यांच्या मध्यस्थीनंतर पुन्हा या ठिकाणी फेस्टिवल भरवलं जाणार आहे.
इचलकरंजी शहरामध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इचलकरंजी शहरामध्ये इचलकरंजी फेस्टिवलाच्या वतीनं नाट्यगृहामध्ये वेगवेगळे सांस्कृतिक सार्वजनिक कार्यक्रम होत असतात. त्याचबरोबर नाट्यगृहाच्या चौकामध्ये तिथं इचलकरंजीची गेली 25 वर्षाची परंपरा फेस्टिवलच्या माध्यमातून वेगवेगळ्या साहित्याचं विक्री होत असतं. त्याचबरोबर त्या फेस्टिवलच्या माध्यमातून वेगवेगळ्या झोपाळं, वेगवेगळे खेळणे विक्री होत असतात. अशा ठिकाणी आजूबाजूच्या गावातील विक्रेते येत असतात, गोरगरीब माणसं येत असतात. त्याचबरोबर इचलकरंजी शहरातील गोरगरीब सामान्य माणसं स्वस्त दरात साहित्य मिळत असतं. त्याचबरोबर स्वस्त दरात लोकांना करमणुकाचा कार्यक्रम आयोजित केलेला असते. त्याचा आस्वाद इचलकरंजी शहरातील आजूबाजूची नागरिक घेत असतात. ती परंपरा बरेच वर्षापासून चालू आहे. इचलकरंजी महापालिकासुद्धा त्या परंपरेला परवानगी देऊन नगरपालिकेनं तिथलं टेंडर त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरला दिल्यामुळं काही इचलकरंजीतल्या ज्येष्ठ नागरिकांनी, वेगवेगळ्या विचारवंतांनी, वेगवेगळ्या संघटनांनी विरोध केला होता. परंतु इचलकरंजीचा माजी उपनगराध्यक्ष म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून त्या लोकांना मी विनंती केलो की ही परंपरा मोडीत काढून न काढता तिथं सार्वजनिक कार्यक्रम, सार्वजनिक वेगवेगळे साहित्य त्याचं विक्री व्हावं ही भावना त्या लोकांना समजावून सांगितलं. त्या लोकांनीसुद्धा यावर्षीचं मान्य केलेलं आहे. त्यांचा जो विरोध होता त्यांना समजावून सांगितलं तर त्यांनीसुद्धा मान्यता दिलेला आहे. इचलकरंजी शहरामध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची गेली बरेच वर्षाची परंपरा आहे. शाहू पुतळा ते नदीवेशपर्यंत गणेशोत्सवाचे जे स्वागत कक्ष असतात ते सुद्धा मेन रोडवरच भरत असतं आणि त्या माध्यमातून इचलकरंजीतली सगळी जनता शाहू पुतळा ते नदीवेश नाक्यापर्यंत सगळी लोकं त्याचं मनोरंजन घेण्यासाठी, गणेशोत्सव साजरा करण्यासाठी या रस्त्यावर उतरत असतात आणि इचलकरंजीला साजेसा असा हा कार्यक्रम होत असतो. अशा ठिकाणी काही अडीअडचणी आली, काही रुग्णाला अडचण आली तरी ती साहित्य विक्रेते असतील, वेगवेगळे करमणुकाचे जे साहित्य आणलेले आहे ती लोकांनासुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की अडचणीच्या काळात मदत करून पेशंटला किंवा त्याला काय अडचण आली असेल तर त्याला मदत करण्यासाठी ते सहकार्य करतील. आणि इचलकरंजी शहरातल्या नागरिकांना आव्हान आहे, या ठिकाणी करमणुकीचा मनोरंजनाचा जो कार्यक्रम इचलकरंजी फेस्टिवलच्या माध्यमातून राजकारण विरहित हा कार्यक्रम आहे असं तिथं आस्वाद घ्यावा आणि इचलकरंजीची परंपरा कायम टिकवण्यासाठी, आनंदाचा उत्सव साजरा करण्यासाठी त्या ठिकाणी गावातले ज्येष्ठ नागरिक, वेगवेगळ्या संघटनांनी सुद्धा मदत करावं अशी भावना व्यक्त करतो.